भीमक्रांती सोशल फाउंडेशन, हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं यावर्षीचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रविवार दुपारी एक वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. तर या वर्षीचा राष्ट्रमाता रमाई आंबेडकर आदर्श महिला संपादिका गौरव पुरस्कार सौ डॉक्टर मीनाक्षी गणेश वाईकर, मुख्य संपादिका, भांडाफोड न्यूज मीडिया यांना हा पुरस्कार फाउंडेशनच्या वतीनं जाहीर करण्यात आला आहे, असे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब मारुती कांबळे, हरोली, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व निवड समिती जाहीर करीत आहे. सदर कार्यक्रम शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत दुपारी एक वाजता आहे. तरी वेळेत पुरस्कार विजेते यांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही विनंती. पुढील कार्यासाठी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.